त्यांची आशा राहते ना पिसाची.
फायनली माझ्या बायकोला शेवट पीस भेटलेला आहे. चमकाड तिच्या ठोबाडाव किती खुश झालेली, अशी खुश दिसती. लाईट नाही म्हणून दिसाना ती. बघा कशी हात करते ती.
राठून दिलं वंदन, लिंबू एकदा टाकलं पहिलं ना मग
मनात येणार लिंबू
तो मगच घेत.
जरा कप पिळलं होतं.
भाकर घेते, भाकर घे ना जरा.
ती एक ते डिसेंबर पुढे झालं गेलं.
हा
शिरमुली बायकोळे
आमची ही एक ते डिसेंबर नरेच्याच वावरात झालं. मासं आणलं.
टाकतं पिळून दे.
अरे वाटाच्या खाणार कुकडी पाडे तिथं.
हम्म. इकडे जवळ
शिरमुली बाय बोलत
हरभऱ्याचं वावर कुठं कापाय आलतो तुम्ही?
ते तिकून जा. बोल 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 बोल. एक जण आला आता. बोल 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 बोल.
ते पलीकडे काढेल वावर.
तिकून जाऊन बोल.
पण आमच्या घर घरचे निघाना पण म्हणून आम्ही जेमतेम काढतोय तर निघाना खायला.
मासं आणलं होतं उपाशी विकली सतराशे रुपयाचे का
नाही तर आमचं खाऊन चालले.
कुठं
मग मला
आमचे डिसेंबर कुठं झाले काय?
मनसेला माहिती आहे.
उतरण बी आमची तिथंच झाली का?
जानेवारी फेब्रुवारी ये रे.
हम्म उतरण तिथंच बसलो होतो.
येणार आहे, ए, येणार बोलाय येणार आहे नर्या बोलाय येणार नर्या.
नऱ्याच्याच वावरात झाली. दोन्ही सण तिथंच झालं आमचं.
अय सन
शिवरात्री बी तिथं जा.
होळी शिवरात्री बी तिथंच झाली. होळी तिला वरती केली होती मस्त.
सोड घ्या म्हणे.
पवन
मास्तरच्या वावरात.
बघून घ्या. पवन हाडकं खातोय पवन.
होळी कुठं केली होती?
बघा कसा खातोय, हावऱ्यागत खातोय तो.
मास्तरच्या वावरात झाली.
कारलेला झाली
गपा गप
हो कारलीला झाली परत.
मास्तर जेवायला गुढी पाडवा नाही मग आपण माघारी फिरून आलो ना.
हं.
बाई. तिकडे चमका,
ते काय तिकडे ताट होती ती.
इकडे चमकाना आता.
हो होळी जायची झाली.
माक तोंडाक चमका होते
जशी होळी तशी गारा पाहिजे ना.
ते. तिकडे चमकाना ते त्या संगीक चमकाड.
काय होळी झाली काय नाही.
तुम्ही केली असं नाही मी काय
बघून घ्या कसे लिंबू पिळू पिळू हाणत ती.
मग बाजार करून आणला होता होळीचा
ते पण
नका तिकडे चमकून ते
गुढी पाडवा.
त्याच्यामुळं ठाट किती लाजते ती.
असले येड्या गाणे.
ते घर माघारी निघून गेलो.
मुलगी पण खाली ठेवा ना म्हणा.
आम्ही ते पळ घेतलं.
आमची फायनली
मुलगी पण खाते.
लिंबू रुपये घेऊन गेला बघ.
ती मनीषा कशी चाटत
इंद्रा.
पट्ट्या करून टाकायच्या वांग्याचं वावर आम्ही
इंद्रा म्हणतो काय गुड्डी.
मामीला टाकून ये.
ते घर त्या पट्ट्या जवळ आलं.
मग तिथून तुला त्या नायाच्या वावरात
पळत घे.
निर्मला ती ताटली कोंडी का?
घालावून दिला. आम्ही आलो वरत निघून.
गेला होता.
राम राम भाई सारे ने.
गोठ हालाय तिकडे.
तर केहू से मारा मोठा भाई, कसं आहेत?
नायांची वावर असतीलच.
पळी.
एखादा पण बोला ना.
बागी तुला एवढी.
तर मित्रांनो, मला या कोणती कोणती भाषा येते सांगू.
हम्म.
हिंदी, मराठी, गुजराती, इंग्लिश पण येते आपल्याला थोडी थोडी.
हड.
इंग्रजांना आज निवद्य दावतोय मी कोंबड्यांचं म्हणून.
आता ते मामीला टाकून ये. कशी काय टाकशील पळी पळी?
पळी पळी शंभूर तळी,
टाक.
पळी पळी भाजी वाढतायत तेव्हा पळी पळी वाढ रसा रसा
मग सारखं ना जरा ते सरक. हम्म जराकच
म्हणा बाद दिन.
रसा रसा मग बसा बसा.
मागू घे ना. आहे ना तुम्ही.
नुसतं बाट टाक,
हा भात, हा खबूट,
वरून टाक.
तुम्ही काय म्हणतात?
खबुटा आमचा.
भाजी.
धनगरी खबूट. नमस्कार पाल साप.
अरे उकावना कच्चा कच्चा कचकावना
जाना तर उपडाय जाना.
अयो कुकुर.
चाला ना बठीन बठीन जिकून तू जिथलं पोह
मगाच उकाडून घ्यावा ना म्हणलं. मित्रांनो, खाली अंगी लागत नाही, कपाशा उकाडाय जावं लागतात. किती पण मटण खावं तरी माणूस बनत नाही. निर्मला सांग तर, निर्मला निर्मला सांग ना.
वाळेल वाळेल बोचा राहत. रोजचं मटण आणा तरी वाळेल वाळेलच बोचा राहत.
निर्मला काय म्हणू?
वच्च्याला मारत काय येईना.
तर आमचा भाऊ इंटरव्ह्यू देणार आहे, इकडे येणार, पुढे येणार, सांग ना. ते त्याच्या त्याच्या चमकावतं.
वाळेल वाळेलच बोचा राहत.
निर्मला पण भेटर दे.
रोजचं मटण आणू म्हणावं पण वाळेल वाळेलच बोचा आहे.
तोंडावर चमकावा ना.
वच्च्याला काय महत्व नाही.
तर बघून घ्या,
मी तर येत नाही. नमस्कार मस्त बोला ना.
खाला अंगी लागत नाही मित्रांनो, सांगतोय तो. कुणाक चमकावते त्या गोंट्यावर.
ही आई बाई कशी खाती म्हण.
तर आमची वहिनी पण फायनली तिकडे खाते,
लिंबू पिळू पिळू हा ना ते बाई.
लिंबू पिळपुळ हाणते.
हा.
आमचा छोटा हनुमान बघायचा आहे का तुम्हाला? आता तिकडे पुढे जात, पुढे जाणार तर सांग.
बायांना आत होते म्हणा.
मी छोटा हनुमान इथं इथं मनीषा पै या, मनीषा पै उभी राहा. हम्म.
बोल.
खाली बस, खाली बस ना. हम्म. नमस्कार कर,
म्हणजे स्वतःच ताटकं पडायला लागलं का काय?
नमस्कार कर.
ताट पडायला लागलं का काय?
हम्म. नमस्कार म्हण. हात जोड,
तिकडं तोंड काढून द्यायला लागलं ती.
हात जोड ना, हात जोड ना.
असा
असा.
असा.
म्हण ना मग.
हम्म नमस्कार मित्रांनो, सपोर्ट करा. जंगली जानवर है हम, भूखे प्यासे.
तर तोंड फिरलंय.
असं तर कर ग.
गाणं म्हणून धावतो बाय, ह्यांना गाणं म्हणून धावतो.
नाकात चोळून दाखवलं तिथे.
लुटुकच खंदारी आणि करते. बोल म्हणतो तर बोला ना, बोल ना.
निघ आमच्या घरात,
आहे तरी बोलत.
निघतो ना.
निघ आमच्या घरात निघ. चालती हो, चालती हो
इथे गाणं लावते.
हा, मग ते पावड्याची पुरींची बोलायला लागते ना.
रोडाच्या गडरात,
मग मग महिन्याचं बोक खाऊ राहिलाय पण बोच्याला काय मास येईना ना मित्रांनो.
चालती हो म्हणा रोडाच्या गडरात.
टिंगर तर काय मोठाले सुटाना ते, बारीक आणि बारीक टिंगर राहत. महिना झाला तसा मटण खाऊ राहिलो.
रोजचा मटण खातोय आमचा हावऱ्यागत,
ब्लॉक बनावतो ते रोजचा मटण आणून खातो तरी त्याच्या टिंगराला मासी ना,
आणि हा सुंगतो बरं.
तरी वाळेल आणि वाळेल टिंगर राहत मित्रांनो.
नाही का?
दे मनाय राहील ते जरा
हाडा.
टाका रे अल्लाचे नामसे. भिकाऱ्यासारखं मागावं लागतं तरी देत नाही, भेटत नाही जल्दी. बस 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 बस.
बाबा
हाडाने दुखतील दात. ऐ सजनी माझे, माझ्या सजनी रसा रसा खातो आता.
अड अड.
आमचे मनुष्यबाई बी गरम गरम वाफा निघते त्या आमच्या भाताच्या. ती कशी खाते बघून घ्या. चार वाजता उठून कपाशी उपटू राहता फळू द्या.
चार वाजता लय कोण उठाय जिथलं होईन तिथलं अकरा वाज्या पावसला
उठू ना
चार वाजेला कोण उठायचे?
गोळा करा.
उठू ना
एखादं उठत नाही आणि एक रोज निघू एक डावजा निघलो.
म्हणा, उठाव ना गणेशला उठावा. गणेश दादा आता एक ते डिसेंबरचं मटण खाऊन फुगलाय. आजच्या दिवस कपाशी नको पडायला लाव त्याला, झोपू दे.
त्याने खायला खायला मित्रांनी गोदडच नाही.
राती हंगा गेला जरा झोपला, लगेच तिकडे गाडी गेला गेला.
बाई अख्खा दिवस बिचारा मेंढर चारतो.
ते बुट्ट्याचा भाव पाजला होता.
मेंढर चारून चारून तरी संध्याकाळी कपाशा उपडावं लागतात रात्री.
तो बुट्ट्याचा भाव राहिला तर मग मी कुठं
काय म्हणेन आत्म्या त्याचा.
म्हणलं, तू पाजला काय?
बाई बातही सरून गेला.
किती खाल्लं मग तुम्ही असं रावणागत.
त्या घरची माणसं नुसती खायाच करते तर बाई.
एक किलोचं बुगलं नाही, बघून घ्या.
मोठं चार पाच किलो.
सात आठ जण खाणार.
मग कढई कुठे नको काढू रे का कढई.
ते कढईन कुडईन बटीत दिसते.
कढई कुठे नको घेऊ.
काय बेला काय का नाही असं.
वयची कढाई तर निघाल दिसते.
ताटले नव्हती मग काय करू?
नाही बेला एखादा नाही का आता नाही.
आमच्याकडे ताटले अवेलेबल नाही आहेत. बाकी जण जेवत होते.
वयचा हात काय खातोय.
ताटले नव्हते ना काय.
वय काय करू?
सुरमुरी
यार काय करे?
हा झाड काय असं याला एवढ्या रातचं झाड दिसतंय.
पेपर
ते काय ते झाड दिसते.
पेपर
एक लिंबाचं
एखाना पीस.
हे इकडं काय असं साडीच.
साडीचा असं.
Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. गुड नाईट, झोपा तुम्ही.
तिथं कोण येतं बघाय?
हे काय इथली तिथं
कुठे जात?
दाखव.
तुला काय माहिती. चौदा जण पक्ती ते, थोडं नाही जा कमी नाही जास्त ना.
हं?
शंभर शंभर जण, दोनशे दोनशे पक्ती.
कबूल घ्या. अं?
थोडाच खाते. नाही.
माझी बायको तिकडे लाजते, पोट भरून खाते.
लाजतीच काय जण.
नाही, बस बस.
हे पोट भरून खा ना ग.
अं? भूकच नाही काय जण ना.
हा खायला खाते तिला काय
हा,
एक खाया ध्यान देत.
डोरावाने.
मिरची खावी लागली.
मिरच्या नाही का?
मग मिरची नाही खाल्ली.
हम्म तुम्ही मिरची खाली ग.
अंगणी आणि इकडंच वाढत.
तरी जोरात काम करू लागली.
मला मगाच मिरची पाहिजे होती, पण भूक लागली.
हम्म.